शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. व्ही एस टी शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते. शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क नऊ सहा सहा पाच नऊ आठ नऊ एक एक एक, आठ सहा दोन पाच शून्य सहा शून्य सात आठ सात.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण चर्चा करतोय कडाव जे हे जिल्हा परिषद सदस्य ओबीसी म्हणून जे आहे आरक्षण जे जाहीर झालेलं आहे, त्यामुळे ओबीसी म्हणून जर बघितलं ठाकरे गटाचे फायर नेते बाबू घारे या निवडणुकीच्या रिंगणामध्ये मैदानात उतरण्याची शक्यता व्यक्त केली जाते. बाबू घारे हे ओबीसी आहेत. आता बाबू घारे आता निवडणूक लढवतायत का, अन्य चेहरा कोण असणार का? सुदाम पवाळी त्यासाठी प्रयत्न करत होतो, पण मात्र ओबीसी जो आहे तो रचना पडल्यामुळे, आरक्षण पडल्यामुळे बाबू घारे जे आहे जोरदार लॉबिंग करतील आणि ठाकरे आणि अजित पवार गटाची युती होत असल्यामुळे त्यांना तो फायदा होऊ शकतो. त्यामुळे बाबू घारे आता पुन्हा एकदा अलिबागचा समुद्रकिनारा किंवा डायरेक्ट जे आहे अलिबागच्या झेडपीमध्ये ते जाऊ शकतात. त्या दृष्टीने जे आहे ते आपले प्रयत्न करताना दिसून येत आहेत. त्यामुळे बाबू घारे जे आहेत उत्तम संघटक आहेत, नेता आहे, सातबारा करणारे आहेत, ते आता झेडपी जाण्याची तयारी करतायत. त्यामुळे बाबू घारेंना आता मग तिकडे साधारणपणे ठाकरे गटाकडून ते मोर्चेबांधणी करतील. मग अजित पवारांच्या गटामधून नेमकी कोण उभं राहतं, कुणाला जागा सोडली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरलं. पण बाबू घारे अलिबागचा समुद्र किनारा बघण्यासाठी झेडपीमध्ये जाण्यासाठी ते तयारी करतात हे मात्र नक्की. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.